मलाही काळजी होती, म्हणजे आमच्या घरी पार्लमेंटमध्ये जातो काय बोलतो माहीत नाही. शपथ घ्यायला उभं राहिला, धाड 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 इंग्रजी, गाडी जी सुटली ती गाडी मध्ये आली नाही. मी ठरवलंय माणसं साधी द्यायची. आता बघा, Nilesh Lanke निवडणुकीला उभे राहिले, त्यांच्या विरुद्ध एक मोठे नेते होते. त्या मोठ्या नेत्यांनी जाहीर केलं की हा ग्रस्त पार्लमेंटमध्ये जाणार, त्याला इंग्रजी येत नाही, हा तिथे जाऊन काय करणार? पार्लमेंटमध्ये इंग्रजी यावं लागतं असं नाही. पार्लमेंटमध्ये हिंदीत बोलता येतं, मराठीत बोलता येतं, तुमच्या मातृभाषेत बोलता येतं. हे गेले पार्लमेंटमध्ये. मलाही काळजी होती, म्हणजे आमच्या घरी पार्लमेंटमध्ये जातो काय बोलतो माहीत नाही. शपथ घ्यायला उभं राहिला, धाड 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 इंग्रजी, गाडी जी सुटली ती गाडी मध्ये आली नाही. सगळं पार्लमेंट बघायला लागलं, म्हणजे कोण हे गडी आलाय, थांबवायला तयार नाही. आणि भाषण काय केलं? भाषण हेच केलं की माझ्या शेतकऱ्याच्या हिताची जपणूक इथं होत नसेल तर इथलं मी काम चालूच देणार नाही. म्हणजे तिथं मांडणी जी केली ती कष्टकऱ्याची, शेतकऱ्याची मांडणी त्या ठिकाणी केली. आणि असं एक नाही, आज असे एकतीस खासदार त्या ठिकाणी जाऊन बसले. मी त्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला खात्री देतो की एकतीस खासदार महाराष्ट्राच्या कष्टकऱ्यांची भूमिका मांडण्याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा त्या ठिकाणी करतील. आणि एक प्रकारचं देशामध्ये राजकारण बदलण्याची आज जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये यश संपादन करतील, ज्याचा सार्थ अभिमान तुम्हा सगळ्यांना वाटेल, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.